तुम्ही बघू शकताय. हॅलो फ्रेंड्स, जय शिवराय. मित्र, मी Raviraj Hedukar पुन्हा एकदा माझ्या यूट्यूबच्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. मित्र, आज मी निघालेलो आहे फिशिंगला आणि आज बॉटल फिशिंगसाठी जाणार आहे. आज विषय थोडासा वेगळा आणि माझा आवडता नेहमीप्रमाणे. आज बॉटल फिशिंगला जाणार आहे, थोडंसं लांब जाणार आहे. जाण्याचा जो रूटिंग आहे तो सुद्धा तुम्हाला दाखवेन आणि त्यानंतर फिशिंगचा जो अद्भुत नजारा आहे तो सुद्धा तुमच्यासाठी मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप धमाल असेल. फेरीबोटने कदाचित जावं लागेल. तो फेरीबोटने जाण्याचा जो पलीकडचा मार्ग आहे तो सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओतून दाखवेन, तर सोबत राहा. आणि फिशिंगचा पॉईंट स्पॉटसुद्धा तुम्हाला या व्हिडिओतून दाखवेन, जेणेकरून तिथे तुम्हाला बोईर मासा मिळेल. मी बॉटल फिशिंगसुद्धा करणार आहे आणि रॉड वगैरे पण घेऊन जाणार आहे. तिथे कोणते मासे आहेत किंवा काय ते मला माहिती नाही आहे, पण दोन्ही प्रकारचं फिशिंग मी आज तिथे करणार आहे. तर माझ्यासोबत पुन्हा गौरव आहेच. गौरव, मी, आम्ही निघालो आता फिशिंगला. तर सोबत राहा, व्हिडिओ खूप छान असेल, शेवटपर्यंत बघा. फेरी बोटीने आपण आज पलीकडे आलोय, फेरी बोट थ्रू. आता पाऊस आल्यामुळे मला जास्त शूट करता येत नाही. फेरी बोटीने आपण आज पलीकडे धोपावायला जाणार आहोत शूटिंगच्या आपल्या ह्याच्यासाठी, फिशिंगसाठी. फिश ऑन झालाय बहुतेक. गौरव, तू पुढे या थोडा. नवीन प्लॉटवरती, एका नवीन याच्यावरती आम्ही आलेले होतो आणि तिथं शिंगटी मासा मिळालेला आहे. बघा शिंगटी मासा जवळ दाखव. आणि हा माशाला 3 शेल असतात. हे बघा, हे 1, 2 आणि 3 हे शेल खूप महत्वाचे असतात, कारण हे लागले तर खूप भयानक असतात. आणि आज नवीन स्पॉटवरती आम्ही आलेले होतो आणि तिथे सुद्धा फिश ऑन झालेला आहे. एक शिंगटी मासा मिळालेला आहे. क्या बात आहे, खूप मस्त वाटतंय. तर आता ह्याला शेल जी तोडण्याची जी प्रक्रिया आहे ती आता करूया. ते सुरू कुठे त्याच्यामध्ये ना, काय ठेव चालू असू दे. शिंगटी बघा, जवळपास तुम्हाला सांगतो 1 फुटाची आहे. त्यावेळेला खूप आनंद झाला मला. हे बघा, अशा पद्धतीत तिचं शेल तोडून टाकायचं असतो. हा जर का माणसाला लागला तर खूप भयानक असतो, खूप डेंजर असतो. मी सुद्धा नवीन, ती सुद्धा नवीन. मी तिला घाबरतोय, ती मला घाबरते.
फिशिंग मित्र असं तर करायला काय नाही, पण ते माशाला हात लावायला किंवा पकडायला मला खूप भीती वाटते. हे बघा, ह्याला म्हणतात शिंगटी मासा, मोठी आहे खूप. आपल्याला पहिलीच कॅच झाली आहे, कसं वाटतंय तुला?
एकदम मजा.
एकदम मजा.
मी पण
गौरव म्हणतोय मी सुद्धा पकडणार. बघा गौरव हाताने पकडत नाही, गौरव तसा घाबरत आहे आणि मी त्याच्या वरचा. अशा आम्ही दोघंही धीट अगदी मासे पकडायला. बघा गौरव कशा प्रकारे भरतो ना तेच बघूया. शिंगटीला का शिंगटी गौरवला खाते ते बघूया. गेली का गौरव?
जाणार, ती कुठे जाणार आहे?
क्या बात आहे. गौरवने आतमध्ये भरण्याचं पण काम केलेलं आहे. क्या बात. गौरवने सुद्धा तयारीला लागलेला आहे आणि त्याचा तो छोटासा रॉड तो काढून गौरव म्हणतो आता मी सुद्धा काढून दाखवतो मासे. बघूया गौरव काढशील ना? मग बोलतोय मी तर कास्टिंग करून बसलोय, बघूया आता काय मिळतंय ते. जाळी सुद्धा मिळालेली आहे जी पूर्णपणे काट्याने बनवलेली आहे, म्हणजे आपल्या लाकडापासून तयार केलेली जाळी होती आणि इथं ती वाहून आली होती. हे बघा कशा प्रकारे इथं एक दादा आहेत, त्यांना सुद्धा एक शिंगटी लागलेली आहे. ते बघा, ते तर हातानेच शेल तोडतात. क्या बात आहे. ते जुने जाणकार इथले खिलाडी आहेत, त्याच्यामुळे आपल्याला तर ते हातात पकडण्यालाच भीती वाटत होती, पण ते हातानेच शेल तोडतात बघा. आणि याचा शेल काका काय, याचं शेलची काय खासियत आहे?
हे लागला तर याचा त्रास खूप होतो.
हा,
भयंकर त्रास होतो. जाताना सरळ आत जाते, पण येताना ना उलटे त्याला दाते असतात खरगोतीसारखे.
ओके, या शेलला.
ओढताना ते माणसात मांस फाडत येतो आतून.
अरे अरे बापरे, म्हणजे तो एकदम.
म्हणून ते आम्ही भेटल्या भेटल्या पण याचे शेल काढून टाकतो पहिले, ह्याच कारणाने.
ओके, दाखवा जरा शिंगटी. ही बघा शिंगटी मोठी आहे, म्हणजे अशी लहान नाही, मोठी शिंगटी आहे. क्या बात आहे, मस्त, खूप सुंदर. फिश ऑन झालेला आहे फायनली. बघूया कोणता आहे. क्या बात आहे, वा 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 वा, अरे वा, क्या बात आहे.
अरे वा.
एक ढोमा भेटलेला आहे गौरवला. वरती कर, वरती कर, थांब तिथंच थांब. क्या बात आहे गौरव, इकडे बघ बाळा. हा हा, एक मासा काढलेला आहे. गौरव बसलेला आहे रॉड टाकून. गौरव, ढोमा लागल्यावर कसं वाटलं तुला? एकदम भारी ना. आणि हे बघा, पेशन्स हे खूप लागतात मासे पकडण्यासाठी आणि थांबायला खूप लागतं. असं नाही की लगेच टाकल्या टाकल्या लगेच मासे मिळतात. मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकताय खडपामध्ये नेट कास्टिंग केली. आता बघूया काकांना काय मिळतंय ते. काकांनी पहिलीच कास्ट टाकलेली आहे आणि याला नेट फिशिंग म्हणतात. हे बघा, आणि वेट करतायत काका. आणि इथं त्यांनी आता कास्टिंग केली आहे, बघूया त्याला काय मिळतंय ते. आपल्याबरोबर आणखीन पण काही इथं मित्र आहेत, ते बघा फिशिंग करतायत, ते बघू शकताय. ते सुद्धा आता फिशिंगसाठी थांबलेले आहेत. हातपाका म्हणतात, हातपाक्यासाठी हातपाका घेऊन ते फिशिंग करतात. तर त्यांचं कास्टिंग मात्र फेल गेलेलं आहे. आणि तिथं खाली कालवाचे दगड आहेत, म्हणजे कालवाचे म्हणजे धारदार सुरीला किंवा ब्लेडला जशी धार असते तसे खाली दगड आहेत आणि त्या दगडातून सुद्धा ते खाली उतरतात आणि चालतात. तर तो पागला आहे, त्याच्यामध्ये त्याने अंदाज घेतला मासा आलाय की नाही आलाय, पण तिथे मासा नव्हता. त्याच्यामुळं त्यांनी आता तो जाळा अलगद असा उचलतात जेणेकरून जाळ ते फाटू नये, म्हणजे तो नेट जो आहे तो फाटू नये. पण खरोखरच एवढ्या पाण्यात आणि त्या कालवांमध्ये चालायचं म्हणजेच कसबी माणूस लागतो, नाही तर आपण तर पूर्ण पायच पाडून घेऊ. पुन्हा एकदा काकाने कास्टिंग केलेली आहे इथे, बघूया आता त्यांना काय मिळतंय ते. बघूया आता काकाने इथे ओढलेलं आहे, काय लागलंय का बघूया. क्या बात आहे, एक छोटासा मला वाटतंय मासा आहे. कोणता आहे मासा?
काय टायगर, टायगर गावला.
तर इथे टायगर कोळंबी मिळाली आहे काकांना, तुम्हाला दाखवतो झूम करून.
या बाजूला रे, इकडे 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 कापला.
इथे एक हा छोटा ढोमो मासा, त्यानंतर ही टायगर कोळंबी.
हे बघ आहे.
क्या बात आहे, लाईव्ह उड्या मारते, उड्या मारते.
ते बघ, कोलबी बघ.
ह्याला टायगर गोळंबी बोलतात. हे बघा, खूप भारी असतं टेस्टला वगैरे आणि टायगर सारखेच पट्टे असतात. ह्याला काय बोलतात काका? काचक काचू.
हा का
या कास्टमध्ये टायगर आणि हे लागलेलं आहे. बघूया नेक्स्ट कास्टमध्ये काय मिळते ते. परत एकदा काका सज्ज आहेत कास्टिंग करण्यासाठी. बघा, हा पूर्ण खडप आहे, खडप एरिया आणि खडपात पागण्याचं काम हे जे कसबी असतात तीच लोक करू शकतात, म्हणजे जे मास्टर्स आहेत त्याचे त्याच लोकांचं हे काम आहे. एवढा खोल पाणी आणि खोल पाण्यात वरूनच कास्ट करणार आहेत. हे बघा, क्या बात आहे. हे स्किल आहे ना, सगळ्यांनाच नसतं. त्या काकांनी कास्ट केलेलं, बघूया या कास्टमध्ये काय मिळतं. टायगर मिळालेला आहे परत एकदा. क्या बात आहे, टायगर मिळाले, टायगर. हा कुठला आहे?
काय टाक टाक टाक.
मेचन मेचन.
नेतो मासा.
मेचन मासा.
मोठा येतो तो, छोटा नाही पोचणार.
ओके, मेचन मासा. ओके, त्याला रेस्क्यू केलेला आहे, त्याला टाकलेला आहे कारण तो खूप छोटा आहे. टायगर पिंजऱ्यातच आहे अजून. हा बघा, <laughs>
इकडून जायचं बाहेर.
दोन टायगर भेटलेत. परत एकदा काका सज्ज कास्टिंगसाठी आणि काहीसा मंत्र बोलून टाकतात. क्या बात आहे. तुम्ही हे लोक तुम्ही पाकता की नाही मित्रांनो? असा पाकतात ना?
थांबायचं आता. काय नाही परत येतोच ना ते काय.
फिशिंग करतानाच मित्र हे बघा, जोरदार पाऊस आला, पूर्ण वातावरणच चेंज झालं.
जे कोणी व्ह्युअर्स नवीन असतील प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. प्लीज सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की सगळ्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. ही अशी बसण्यासाठी इथं शेड आहे, जेणेकरून जे गरवायला येतात त्यांची खूप सुंदर प्रकारे व्यवस्था केली आहे इथं. आणि गरवता गरवता समजा पाऊस आला तर पावसाळ्यामध्ये जे मेन काम असतं ते कुठेतरी आडोसा लागतो, तो आडोसा या शेड मार्फत इथं मिळतो. आणि खरोखरच ही खूप छान प्रकारे शेड आहे, जेणेकरून किती वारा आला किती पाऊस आला, मी स्वतः अनुभव घेतला. आता पाऊस वारा बाहेर चालू आहे तरी सुद्धा खूप सेफ राहायला होतं इथे. मित्र, पाऊस खूप पडत असल्यामुळं त्या शेडमधूनच आजचा हा व्हिडिओ इथं थांबवतो आणि तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूया एका नवीन विषय घेऊन, नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत मित्र बाय बाय. आणि खरोखरच आजचं फिशिंग खूप छान झालं. म्हणजे आम्हाला जास्त काही मासे मिळाले नाही, पण तिथे जे कास्टिंग करत होते काका ते खरोखरच खूप छान प्रकारे कास्ट करत होते. आणि या ठिकाणी आल्यानंतर सुद्धा एक वेगळा अनुभव आपण ज्याला म्हणतो तो वेगळा अनुभव सुद्धा इथे मिळाला. खरोखरच भारी वाटलं. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन विषयाला घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.